नाही, मोठा आहे. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इथे आलेलो आहोत ते हातकाठीवर आपण म्हणजे गल गल घेऊन हातगलाने आपण आज मासे पकडणार आहोत. दरवेळी आपण रॉड फिशिंगने करत असतो, पण आज आपण जिथून सुरुवात केलेली होती, प्रत्येक अँगलरनी पहिली स्टेज असते जिथना तो अँगलर बनायची सुरुवात करत असतो, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण हातकाठी घेऊन आलेलो आहोत. आज हातकाठीने आपण मासे पकडणार आहोत आणि त्याच्यावर एन्जॉय करणार आहोत. बघूया आपल्याला कोणकोणते मासे लागत आहेत आणि तर जे काय मासे लागतील ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटतीलच. तर बघूया आपल्याला आज कोणकोणते मासे लागत आहेत ते. सुंदर असा नजारा आहे आपल्यासमोर आपल्या नदीकिनारी आणि आज आपण आनंद घेत आहोत तो हातकाठीने गळवण्याचा, गोरे मासे पकडण्याचा. चला बघूया काय काय कॅचेस होत आहेत ते. काय वाढलास? कल्ल.
जो मासा होता तो अविनाशचा पीठ खाऊन गेला होता. तर अविनाश गेला होता पीठ लावायला आणि पुन्हा आलेला आहे. तर बघूया अविनाश आज काय खेचतोय. त्याने आधी तर मोठी मोठी अशी जिताडी खेचलेली आहेत. आज आलेले आहे. यासाठी अविनाशने आव्या ए आव्या. हे जे सगळे समोर उभे आहेत हे रोज आपले मोठमोठे मासे धरून घेऊन जात असतात. हा बघा, फोनवर बोलता बोलता मासा खेचून काढलेला आहे. ही कला अंगात आहे याच्या, एक्सपिरियन्स. जम्बो साईज. अरे इकडं एक जम्बो साईज आपल्या नारल्या लागलेला आहे. मस्त मोठा 1 किलोपर्यंत तारे आहे.
पिशवी आणली का ती?
मस्त शिकार झालेली आहे आज आपल्याला. आपल्या व्हिडिओमध्ये मस्त आज तुम्हाला मासे पाहायला मिळणार आहेत.
अर्ध्या काय करूया.
आपले सगळे मित्र इथं, आपले सगळे मित्र जमा होऊन इथे आता फिशिंग करायचं. बघूया आपल्याला यांना काय काय लागतंय ते आता. मस्त साईजचे आरले लागलेले आहेत, पण शिवडा कोणाला काय लागलेला नाही आहे, पण इथे शिवडे लागत असतात. पालीवरनं मित्र येतात आपले आणि ते इकडनं मासे धरून घेऊन जातात. टोपला टोपलावर मासे घेऊन जातात. साधारण ते 10 ते 12 किलो मासे धरून घेऊन जात असतात. बघूया आपल्याला आता यांना काय काय लागते ते. आत्ताच एक मोठा मासा मिस झाला आहे. साधारण 1 ते 1.5 किलोचा असेल. गल तोडूनच घेऊन गेला तो. बघूया पुन्हा लागतोय का. लागण्याचे चान्सेस तर कमी आहेत, तो पुन्हा लागेल म्हणून. सुटून गेलेला आहे.
त्याला बोलू उचल. त्याला बरोबर सांगितलं उचल फक्त.
अडकलेला असतो.
नाही तो तसाच.
मोठा पीस होता तो.
मस्त फिशिंग. तंबू सुटला यार, निघला असता बाहेर तरी त्याचं काम झाला.
काय तोच आहे तोच.
नाही, तोच नाही, दुसरी साईड.
नाही, मोठा आहे तो, वेगळा आहे.
असाच होता तो पण सेम बाईक. हलका हलका हलका.
काम 25, काम 25.
तो तो तो
दोन दोन आहे बघ, एकाच टायमाला दोन दोन हुकअप आहेत.
लक्ष ठेव.
थैली थैली दे.
दोन मी आला.
ए जाईल जाईल जाईल.
गल सुटला नाही.
नाही.
हा एक मिनिट.
दे इकडे, माझ्याकडे दे.
बाय थैली.
जा.
ते पिशवी का fish बसला fish रे.
पण तिथे जाऊ ना भाऊ. बस जाय ना वरती.
रक्तबंबाल
ते आले तर येतात होतं पाठी.
धुवून दाखवतो.
दादा पण तरी काठी नसेल तुटली तर मला वाटतं एवढाच साईज असेल भाई.
नाही, याच्यापेक्षा मोठा होता तो. आणि अविनाशला झालेले कॅचेस.
बस.
हो, याच्यात ठेव. साईज बघा आरल्याची.
हा.
ना, आता हा लागला तो.
अगोदर पहिले लागलाय स्टार्टिंगला तो.
उसका ये तू गल तू क्या क्या वो गल है तुम्हारे पास?
चला.
आजचे कॅचेस बघा.
मोबाईल मध्ये होतोय तर तिकडे कुठे प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस आहे ते. आणि ही अविनाशची.
ओके मध्ये.
आलो तो आपण आज हे छडी घेऊन आलो होतो आज टाइमपास करायसाठी आणि टाइमपास करता करताना बघा एवढे मासे काढलेले आहेत.
अजून खाली खाली पण आहे दादा.
साधारण साधारण हे 3 किलो आहेत आणि हे 2 किलो आहेत.
हे बघा.
त्यांचे पण दाखवले.